नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की राज्य सरकार आता महिलांना लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर शेतकरी असो किंवा इतर कोणते नागरिक असेल त्यांना वेगवेगळ्या प्रकारची योजना मित्रांनो दिवसेंदिवस लॉन्च करताना दिसत आहेत. परंतु मित्रांनो, सध्या फक्त एकच ट्रेंडिंग मध्ये योजना सुरू आहे, ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेची. परंतु मित्रांनो, बऱ्याच अशा महिला आहेत की त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे 3000 रुपये त्यांच्या खात्यावर क्रेडिट झाले नाही. तर मित्रांनो, हे का झालं नाही? तर मित्रांनो, वारंवार आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपण माहिती देत असतो की तुम्ही तुमच्या खात्याला आधार लिंक करून घ्या किंवा तुमच्या खात्याला केवायसी आहे किंवा नाही किंवा हे कसं करायचं. मित्रांनो, या संबंधित आपल्या युट्यूब चॅनलवर एक महत्वाचा व्हिडिओ सुद्धा बनवून ठेवला आहे. त्याच्या संबंधित तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहून आधार लिंक कसं करायचं किंवा केवायसी कशी करायची किंवा तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही, मित्रांनो, A to Z माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीच माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, मग तुम्ही आजच्या या व्हिडिओचा थंबनेल पाहिला असेल की आता तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर आधार लिंक कसं करायचं, तेही घर बसल्या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट माहिती आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनल पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे सर्वात आधी मिळत राहण्यासाठी. तर मित्रांनो, लाडकी बहिणी योजना ही राज्य सरकारची सर्वात महत्वाची योजना आहे. या योजनेपासून बऱ्याच महिलांना जवळपास 1 करोड रुपये महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे आणि टप्प्याटप्प्याने आता महिला मित्रांनो रजिस्ट्रेशन करताना सुद्धा दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की आता जवळपास 1 करोड रुपये महिलांच्या खात्यावर जमा सुद्धा करण्यात आले आहे. तर मग अशा काही महिला आहेत की त्या जवळपास 27 लाख महिला आहेत, त्या महिलांच्या खात्यावर लाडक्या बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाले नाही. तर त्या महिलांनी काय करायचं किंवा त्यांच्या खात्याला आधार लिंक कसं करायचं, चला करू मित्रांनो या व्हिडिओला सविस्तर सुरुवात. तर मित्रांनो, तुम्हाला जर घरबसल्या तुमच्या खात्याला आधार लिंक करायचा असेल तर ते कसं करायचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जायचं गुगल क्रोमवर. तर गुगल क्रोमवर गेल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जी गव्हर्नमेंटची अधिकृत वेबसाईट आहे NCPI, NCPI जी वेबसाईट ती आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर NPCI जे एक नंबरचं ऑप्शन आहे ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. ते निवडल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन आपल्याला दिसेल, consumer, media, tech and developers आणि बिझनेस. तर या ठिकाणी जे कंझ्युमर ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसेल, UPI complaint, ATM locator. त्या ठिकाणी खाली भारत आधार सीडिंग इनेबल यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, थोडं स्क्रोल करायचं आहे. एक या ठिकाणी नवीन विंडो ओपन होईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला जोही आपला आधार नंबर असेल तो आधार नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, request for Aadhaar, Aadhaar seeding किंवा डी सीडिंग या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल. तर या ठिकाणी आधार सीडिंग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट your bank, आपली जी बँक असेल ती बँक या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण बँक सुद्धा निवडली. त्यानंतर सीडिंग टाईप फ्रेश सीडिंग आहे किंवा movement with the same bank with another account आहे. जर अदर बँक असेल तर अदर बँक या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. तर आपल्याला जर नवीन आधार सीडिंग करायचं आहे तर या ठिकाणी फ्रेश सीडिंग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जोही अकाउंट नंबर असेल, अकाउंट नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर, जोही आपला अकाउंट नंबर आहे या आपल्याला ठिकाणी आधार लिंक करायचा आहे, त्या ठिकाणी कन्फर्म आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि टर्म अँड कंडिशन, जसं की by submitting my Aadhaar number, bank account number and other detail जी ते या ठिकाणी टर्म अँड कंडिशन असेल त्या ठिकाणी आपल्याला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी चौकोन डब्यात आपल्याला चेक द्यायचा आहे. त्यानंतर खाली पुन्हा चौकोन डब्यात चेक द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली थोडं स्क्रोल करून या ठिकाणी जो कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा कोड या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि प्रोसीड जे ऑप्शन या ठिकाणी प्रोसीड ऑप्शन तुम्हाला दिसत असेल यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आधार लिंक तुम्ही घरबसल्या सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे आधार लिंक करणं एकदम सोपं आहे. तुम्ही तुमच्या घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून, तुमच्या कम्प्युटरवरून, तुमच्या लॅपटॉपवरून कशावरून आधार लिंक सीडिंग करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारे बँकेत वगैरे जाण्याची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी आधार सीडिंग करून लाडक्या बहीण योजनेचे पैसे मित्रांनो घरबसल्या सुद्धा मागू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन असेल तर व्हिडिओला नक्कीच सेव्ह करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करा, कारण की त्यांनाही या ठिकाणी त्याचा लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.